नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन STAR NEWS.
चालेल, ठीक आहे.
कोणाचं ऐकायची गरज तुम्ही नाही आहे.
नाही नाही नाही, म्हणून मी आलो होते आज.
आणि ही विनंती एक अपेक्षा आलोय, मॅनेज होऊ नका, मॅनेज होऊ नका.
या ते शंभर टक्के.
आणि भेट
हो,
म्हैसाळ योजना शेतकऱ्यांना वरदान ठरत आहे. मात्र अनेक शेतकरी म्हैसाळच्या पाण्यापासून वंचित आहेत आणि या शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी विज्ञान माने पुढे सरसावले आहेत. वंचित शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत कसं पाणी जाईल यासाठी संघर्ष करीत आहेत. यांत्रिक विभागाचा भ्रष्टाचार, या विभागामार्फत झालेली कामे आणि त्यातील भ्रष्टाचारी अधिकारी यांच्यावर असलेले आरोप सबळ पुराव्यानिशी सादर करणारे विज्ञान माने यांनी आज म्हैसाळ टप्पा क्रमांक एक वर पाटबंधारे विभागाचे मुख्य अधिकारी जीवन साहेब यांची भेट घेतली. म्हैसाळ टप्पा क्रमांक एक ते पाच या टप्प्यात यांत्रिक विभागाचा जो गलथानपणा झाला आहे व शेतकऱ्यांना जो भुर्दंड सोसावा लागला आहे या संदर्भात विज्ञान माने यांनी सविस्तर चर्चा केली. यावेळी विज्ञान माने आणि अधिकारी यांच्यात झालेली बातचीत पाहूया.
बसवलेला आहे हायड्रॉलिक डिपार्टमेंटचा, त्याची क्षमता पासष्ट टक्केच आहे पाणी जाण्याची. मग गरज नसताना पंप तुमची तीन.
नाही नाही, तुम्हाला कोणीतरी चुकीचं सांगते, टेक्निकली तुम्हाला बरोबर सांगत नाही.
मी तुम्हाला टेक्निकली माझ्यासमोर ऐका ना, ऐका ना, तुम्ही बघा, मी तुम्हाला काय म्हणतोय, तुम्ही एकदा एकदा कोणाचीही चुकीची नाही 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 ऐका, सांगण्यावरून चाललेलं नाही, तुम्हाला पुरावे दिलेले आहेत, त्यात बघा ना, वाचा तुम्ही.
माझी नोट मी आज किंवा दोन दिवसात काढेल, त्याच्यामध्ये तुम्हाला मिळेल. हां, कुणाच्याही कुणाच्याही सांगण्यावरून सांगण्यावरून तुम्ही चुकीचं. ठीक आहे, चालेल.
आमचा मुद्दा काय, शेतकऱ्यांना पाणी मिळालं पाहिजे. माझी ब्रिफिंग चुकीची आहे तर पगार का तटवले हो सर?
हां, मग बरोबर.
बाप दाखवा नाही तर श्राद्ध घाला, अशी परिस्थिती आहे. बनावटी बिलं तुम्हाला दिलेले आहेत, त्याच्यावर कारवाई काय केली तुम्ही?
पण साहेब साहेब होय साहेब, याच्या अगोदर इतका भ्रष्टाचाराचे अनेक पुरावे असताना
नाही, आज मी काय बोलणार नाही, मी आज काय बोलणार नाही.
म्हणजे सगळी लाईव्ह तुम्हाला बघायला लागलेत, सांगलीकर पूर्ण जिल्ह्याची बघायला लागलेत साहेब, जिल्ह्याची बघायला उत्तर
नाही नाही, ठीक आहे, चला, thank you.
नाही खरं इतकं
नाही नाही, आज उत्तर देणार मी, आता
तर देऊन जावा.
हो नाही साहेब बघा
जस्ट आलेलो आहे, आढावा घेतला.
उद्या तुम्ही असाल तिथं हे करू.
येस येस.
फक्त साहेब न भेटता प्लीज जाऊ नका. तुम्हाला काय दिसलंय
नाही नाही, आहे मी, आपण तुम्हाला सांगतो कुठे भेटायचं त्या.
आपण सगळी बघायला लागलेत, तुम्ही भेटून जावा ही अपेक्षा आहे.
हो, भेटू, आत्ताच आलो आहे मी ना, भेटायसाठीच आलो आहे.
तुम्हाला ती काय माहिती देतात सगळी बघा, आम्ही तुम्हाला विथ पुरावे देतो.
हां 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 द्या पुरावा काय असेल उद्या द्या मला.
साहेब, भ्रष्टाचाराचे
तुमच्याकडे आलेले आहेत, अहवाल आलेले आहेत, वारंवार तुम्हाला दिलेले आहेत पुरावे
हं. माझ्यापर्यंत नाही आलं, मी बघतो काय.
साहेब भ्रष्टाचाराचे अनेक पुरावे आहेत.
अनेक.
नो
ठीक आहे, द्या
म्हणजे
प्रॉब्लेम.
द्या, जे
ऐका ना,
तुम्ही तुम्ही पहिला पहिला बघा, हे सर्वेक्षण करा.
काय असेल ते आपण का कार्यवाही करू आपण त्याच्यावर. त्यासाठी तुम्ही
हो,
तुम्ही
उत्सुक राहा.
आणि प्रलंबित आहेत हे विषय.
इथून न भेटता जाऊ नका.
नाही नाही, हो हो
दोन महिने तुमचे आहेत साहेब राहिलेले, त्यामुळे येऊन
साहेब, तुमच्या पुढे अधिकारी आहेत ते एकमेकावर आरोप करतायत भ्रष्टाचाराचे. आता सध्या तुमच्या पुढे आहेत ते.
एकमेकावर लाईव्ह आरोप केलेले आहेत.
व्हिडिओ आहेत, लाईव्ह आरोप आहेत.
उपोषण झालं, आंदोलन झालं, माहिती आहे सगळं माहित आहे.
ऐका ना, ऐका ना, सहा महिने झालं.
हां, एक मिनिट.
आंदोलन झालं, आंदोलन झालं, उपोषण झालं, सगळे यांनी बघितलं.
हां,
आम्ही स्वतः नेऊन त्यांना दाखवलं सगळीकडे.
बरं बरं, कागदपत्र
ऐका, महत्वाचा मुद्दा काय, ऐका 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 ऐका, तुमचे अधिकारी लाईव्ह टीव्ही समोर म्हणतात असे असे आकडे होते टेंडरचे,
त्यांच्यावर का कारवाई करत नाही?
बरं,
टेंडरचे आकडे असा असा होता, कोट होता. त्यांच्यावरती म्हणतात की जाधव साहेबांना त्यांनी त्यांच्या मनपसंतीचा ठेकेदार नाही मिळाला म्हणून त्यांनी तो टेंडर मॅनेज केला. हे अधिकारी म्हणजे जे गोपनीय गोष्टी आहेत तुम्ही लाईव्ह प्रेस समोर अधिकाऱ्यांना दिलाय का, त्याची सूट दिली का?
त्याच्यावर ॲक्शन घेणार.
कधी घेणार? अहवाल आले साहेब, सहा महिने झालं चालू आहे.
साहेब, ऍक्शन घेणं, ऍक्शन घेणे. साहेबांनी कधी ऍक्शन घेतलं? विचार सांगू
कधी
कधी गेले, येऊन भेटून
विचार सांगू दे का नाही?
ऍक्शन घेतलं साहेब त्यांनी?
गेले त्यांनी, काय ऍक्शन घेतली सांगा.
दहा वेळा घेतला नाही. ऍक्शन घेतला साहेब?
कुठे घेतला मी तुम्हाला तरी दाखवा.
साधा साहेब काय घेतला?
काय म्हटलंय?
काय चार्ज? एक मिनिट, अहो चार्ज काढले, इथं करोडो लिटर पाणी वाया जातंय. तुम्हाला डायरेक्टली आरोप होता तुमच्यावरती, तुम्ही टेंडर मॅनेज केला लाईव्ह वरती.
ते दिले त्याच्या एक्सप्लेनेशन दिले
तुम्ही म्हणताय मानसिक रुग्ण आहेत म्हणून. खबर काय माहितीये का तुम्हाला? व्हिडिओ दाखवतो. हे लाईव्ह काय म्हटले माहितीये? जे अधिकारी असं असं टेंडरच्या आकडे केले की नाही, तो मानसिक रुग्ण आहे.
तर त्याला माणसाला का ठेवलं तुमच्या ह्याच्यात?
तुमच्या अधिकारी मग तुम्हाला माहित नाहीत या गोष्टी?
नाही नाही नाही.
अहो मानसिक रुग्ण आहे, सगळ्या जगाला माहित आहे, जिल्ह्याला.
त्याला का ठेवलं तुम्ही?
कधी झालं?
तशी माणसं का ठेवलं?
कधी झालं?
एक मिनिट, व्हिडिओ दाखवतो तुम्हाला.
व्हिडिओ व्हिडिओ दाखवू काय?
मनस्थिती बरोबर नाही, ते असे बोलले असतील असं
मानसिकरित्या ते स्टेबल नाही आहेत यांनी बोलले. अहो व्हिडिओ आहेत आमच्याकडे साहेब, ऐकाय का?
मनस्थिती चांगली नव्हती असे ते बोलले असतील.
मनस्थिती नाही, मानसिक स्थिती त्या व्यक्तीची बरोबर नाही आहे म्हणून त्यांनी आकडी डायरेक्टली बोलले.
बरं, मला काम हा,
ऐका, व्हिडिओ एव्हिडन्स असतील किंवा कागदपत्रे असतील भरपूर आहेत.
उद्या उद्या घेऊन उद्या घेऊन उद्या घेऊन
ऐका साहेब, उद्या भेटल्याशिवाय जाऊ नका, नाहीतर असं होणार तुम्ही
येस येस.
तुम्ही राहिला, दोन महिने राहिलाय.
दोन महिने राहिले तर म्हणून अधिकाऱ्यांना पाठीशी घालायला आलाय का?
नाही, मग मी आलोच नसतो इथे ना. माझे दोन महिने राहिले, मी नसतो आलो.
हा खरं तुम्ही तुम्हाला जे ब्रिफिंग करतात ना, ऐकाय का, अधिकाऱ्यांना पाठीशी घाला साहेब, कारण जनतेला कुठं हा करू नका.
आलो का? हा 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 पाठीशी घालायचं काम मी करणार नाही.
तुम्हाला आम्ही पुरावे देतो सगळे, कोणाचं ऐकायची गरज तुम्ही नाही आहे.
चल, ठीक आहे. नाही नाही नाही, म्हणून मी आलो इथे आज.
आणि ही विनंती एक अपेक्षा आलोय, मॅनेज होऊ नका, मॅनेज होऊ नका आणि भेटले.
या ते शंभर टक्के. हो.
Sunil Patil, seven star news, Miraj.